आपण पाहताय संध्याकाळच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला या क्षणाची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आणि काहीशी धक्कादायक दुर्दैवी बातमी ती म्हणजे एस टी कामगारांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या मुंबईतल्या सिल्व्हर ओक या निवासस्थानावर थेट हल्लाबोल केला. मोठ्या संख्येनं एस टीचे कामगार sharad pawar यांच्या घरावर चाल करून गेले आणि त्यांनी पवार यांच्या घरावर चक चप्पल फेक केली. sharad pawar यांच्या विरोधात एस टी कामगारांनी जोरदार घोषणाबाजी केली. यात महिलांचा सहभाग सुद्धा लक्षणीय होता. काही पोलिसांनी या आंदोलक कर्मचाऱ्यांना अडवण्याचाही प्रयत्न केला, मात्र त्यांना न जुमानता हे आंदोलक कर्मचारी थेट sharad pawar यांच्या घरापर्यंत पोहोचले. काहींनी घराच्या दिशेने दगड आणि चप्पलही फेकल्या. हे सगळं आंदोलन सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे या आंदोलकांना थेट सामोऱ्या गेल्या. त्यांनी वारंवार हात जोडून आंदोलकांना शांतता बाळगण्याचं आवाहन केलं. याचप्रमाणे महिला आंदोलनकर्त्यांशी हात जोडून बातचीत करत त्यांच्यासोबत चर्चेची तयारी दर्शवली. याच दरम्यान मुंबईचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा एवढा प्रचंड गोंधळ झाल्यानंतर सिल्व्हर ओक या sharad pawar यांच्या निवासस्थानी पोहोचले. आंदोलक एस टी कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलं. आपण पाहतो कायदा आणि सुव्यवस्था या विषयातले वरिष्ठ पोलीस अधिकारी नांगरे पाटील हे स्वतः या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी इथल्या सुरक्षेचा आढावा घेतला. तसंच या सगळ्या कर्मचाऱ्यांना जे आंदोलक करते होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन इथून सगळ्यांची रवानगी केली. काही संतप्त आंदोलकांनी काय प्रतिक्रिया दिलेत आपण पाहूयात.
धिक्कार करते मी या सरकारचा. या पैसे खाऊ मनमर्जी चलावू या सरकारचा निषेध करते. हे फक्त आपला आणि आपलंच घर भरतं हे सरकार. सरकार sharad pawar सरकार आमच्या कितीतरी बायकांचं, आमच्या कर्मचाऱ्यांचं कुंकू पुसलेलं आहे. धिक्कार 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 सरकार तुमचा धिक्कार. धिक्कार या सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. एकशे सतरा भावांना आमची आत्महत्या केली शरद पवारांमुळं, अनिल परबांमुळं. आज हम पिछले पाँच महीने से हमारी लाल परी का अस्तित्व टिकाने के लिए लड़ा लड़ रहे. एक लाल परी का मर्जर राज्य शासन में होना चाहिए, ये हमारी एक ही मांग है. लेकिन गेले पाँच महीने में एक सौ बीस लोग हमारे शहीद हो गए. जिन लोगों ने आत्महत्या की, जे कई थोड़े लोग हार्ट अटैक से मर गए. बार बार ये लोग अल्टीमेट पे अल्टीमेट दे रहे हैं हमको. वो अल्टीमेट की वजह से डिप्रेशन में आके हमारे एक सौ बीस लोग शहीद हो गए. आज फिर भी उनके लिए दो शब्द बोलने की उनको ये नहीं है. इसकी वजह से आज हम इधर चूड़िया चूड़िया फोड़ के इधर निषेध किया गया है.
आम्ही आझाद मैदानात बसला, आमच्या दीडशे लोकांनी तडफडून तडफडून आत्महत्या केली, तरी सुद्धा त्यांना आम्हाला विलिनीकरण देऊ वाटलं नाही. आम्हाला जर विलिनीकरणला जर जाग येत नसेल तर आझाद मैदान सोडून आम्हाला त्यांच्या दारात यावं लागेल. आम्ही आझाद मैदानात बसून बसून अहिंसेच्या मार्गाने आम्ही लढा देऊन पाहिला, पण या राजकारण्यांचे डोळे उघडत नाहीत, म्हणून आज त्यांना आम्हाला दारापर्यंत यावं लागलं. आम्ही असल्या निष्कार राज्यकर्त्यांचा निष्कार करतो.
शांततेच्या मार्गाने माझी विनम्रपणे विनंती आहे. मी त्यांना अनेक वेळा नम्रपणे विनंती केलेली आहे की मी आता त्यांच्याबरोबर ह्या क्षणी बसायला तयार आहे, पण त्यांनी कृपा करून शांततेचा मार्ग करावा. दगडफेक करून आणि चपला आमच्यावर फेकून प्रश्न सुटणार नाही आहेत. माझे आई वडील, माझी मुलगी घरात आहे, पहिली त्यांची सुरक्षितता मला प्लीज चेक करू द्या. मी पुन्हा एकदा विनम्रपणे तुम्हाला सांगते, मला ह्यांच्याबरोबर मी ह्या क्षणी बसायला तयार आहे, पण ह्या माहोलमध्ये चर्चा, माझी विनम्रपणे विनंती आहे की ह्या तुम्ही शांततेत बसा. मी पुढच्या मिनिटाला बसायला तयार आहे. सगळे जर बसले तर मी पुढच्या क्षणी चर्चेला बसायला तयार आहे. मला मला खरंच या कुठल्याही प्रश्नाची या प्रश्नाची गरज नाही. माझ्या घरावर एक मोठा हल्ला झालेला आहे, हा दुर्दैवी आहे. त्याच्यातून माझी एवढीच विनंती आहे की मी मुंबई पोलीसचे जाहीरपणे मनपूर्वक आभार मानते.
नक्कीच असं आहे की आज जो प्रसंग झाला तो निंदनीय प्र प्रकार आहे. वास्तविक त्यांना एवढ्या दिवसभरामध्ये त्यांना आझाद मैदान ठिकाणी शांततेने आंदोलन चालू होतं आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री त्याच्याशी चर्चा करत असताना सुद्धा ज्या पद्धतीने सदानंद गुणवर्तेने हे प्रकरण वा वाप केलेलं आहे ते निश्चितपणाने चुकीचं आहे. याच्या मागे आम्हाला निश्चितपणाने माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा हात आहे आणि आपण एकंदरीत जर बघितलं तर मी निश्चितपणाने सांगू शकतो की ह्याच्यामध्ये जेवढे लोक होते त्यामध्ये बरेचसे लोक दारू प्यालेले होते, आम्ही स्वतः बघितलेलं आहे आणि निश्चितपणाने याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
परंतु काल कोर्टाचा निकाल आल्यानंतर जल्लोष देखील करण्यात आला होता आझाद मैदानाला आणि त्यानंतर आज इथे अचानक हे सर्व कर्मचारी
नाही, मी त्यासाठीच मी म्हणतो काल कोर्टाचा निकाल त्यांना माहिती होता आणि त्याचा आनंद देखील घेतला. असं असताना सुद्धा आज हा प्रसंग करण्याचं कारण नव्हतं, म्हणूनच सांगतो त्याच्यामध्ये सदानंद गुणवर्तेने आदरणीय प- पवार साहेबांवरती ज्या प्रकारे इतक्या दिवस तो आरोप करतोय निश्चितपणाने त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा हात आहे हे निश्चित आहे.
इथे अचानक आंदोलन केलं, निदर्शन केलं, आक्रमक झाले आणि एस टीच्या मागण्यांसोबत जय श्रीरामचे देखील नारे देण्यात आले, जय श्रीरामचे नारे देण्यात आले होते.
जय श्रीरामचे नारे देखील देण्यात
नाही नाही, हे सगळं प्री प्लॅन आहे, आम्हाला माहिती आहे. त्यांनी दाखवून दिलं ना जय श्रीरामचा नारा का दिला, त्याच्या मागे कोण आहे हे निश्चितपणाने त्यांनी स्वतःहून दाखवून दिले. आपण जर बघितलं त्याच्यामध्ये बरेचसे लोक दारू प्यालेले होते, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि हे निंदनीय आहे.
थेट जाऊयात राष्ट्रवादीचे नेते.